नुकतंच महाराष्ट्र शिक्षण मंडळानं अर्थात साहजिकच महाराष्ट्र सरकारनं शिक्षणाच्या माध्यमातून जातीवाद पेरण्याचा एक षडयंत्राचा डाव खेळला गेला. अर्थात तो लोकांच्या विरोधामुळं विरोध वाढल्यामुळं तो मागं घेण्यात आला की दहावी बारावीच्या परीक्षेचं जे हॉल तिकीट असतं त्या हॉल तिकिटावर कधीच नव्हता, ते आता नवीनच पायंडा रचला गेला, कधीच नव्हता असा त्या दहावी बारावीच्या परीक्षेच्या हॉल तिकिटावर जातीचा उल्लेख करण्यात आला, त्या जातीच्या वर्गाचा उल्लेख करण्यात आला. आणि महाराष्ट्रामध्ये भाजपच्या काळामध्ये शिक्षणाचं ब्राह्मणीकरण करण्यात येत आहे याचं एक ते उत्तम उदाहरण, याचं एक उदाहरण म्हणून आपल्याला समोर आलेलं आहे. आणि तशाच पद्धतीनं शिक्षण हे खरं तर समाज परिवर्तनाचं साधन आहे, पण त्या माध्यमातून शिक्षणातून मुलांच्या आणि त्या पालकांच्या लहान मुलांच्या डोक्यामध्ये जाती मानसिकता आणि त्या जाती त्या हॉल तिकिटावर तर जर जातीचा उल्लेख केला तर त्या विद्यार्थ्यांच्या भवितव्यावर विपरीत परिणाम होऊ शकतो. आणि अशा प्रकारचा एक जातीवाद निर्माण करण्याचा शिक्षण मंडळानं अर्थातच सरकारनं केलेलं आहे. आणि त्याचं स्पष्टीकरण देताना शिक्षण मंडळानं काय म्हटलेलं आहे की जर हॉल तिकिटावर जातीचा उल्लेख असेल, जातीच्या वर्गाचा उल्लेख असेल तर समाज कल्याण खात्याच्या जर योजना आहे, सामाजिक न्यायाच्या ज्या योजना आहेत, ते स्कॉलरशिपच्या स्कॉलरशिप आहे, ते इत्यादी जो योजना आहे त्याचा विद्यार्थ्यांना लाभ मिळावा, फा पालकांच्या लगेच सम सम पालकांना ते समजून समजण्यात यावं, समजून घेता यावं, याच्यासाठी तो उल्लेख त्या हॉल तिकिटावर करण्यात आलेला असा प्रकारचा स्पष्टीकरण देण्यात आलेला आहे. मला असं वाटतं की याच्या अगोदर दहावी बारावीच्या परीक्षेच्या हॉल तिकिटावर का जातीचा उल्लेख होता का जातीच्या वर्गावर उल्लेख वर्गाचा उल्लेख होता? तरी विद्यार्थ्यांचं पालकांचं स्कॉलरशिप मिळवण्याबाबतीत किंवा सामाजिक न्यायाच्या ज्या काही योजना आहेत किंवा इतर योजना आहेत ते मिळवण्यामध्ये काहीच अडचण नाही आली. किती वर्षापासून महामंडळ शिक्षण मंडळ आहे, त्यावेळी का दहावी बारावीच्या परीक्षेच्या हॉल तिकिटावर का जातीचा उल्लेख होता, जातीच्या वर्गाचा उल्लेख होता, तेव्हा काय विद्यार्थ्यांना पालकांना काय तटलं नाही, नडलं नाही, काय स्कॉलरशिपच्या बद्दल नडलं नाही. मग आताच हा नवीन पायंडा का आला? आणि म्हणून या भाजपच्या काळामध्ये हे शिक्षणाचं ब्राह्मणीकरण झाले आहे आणि त्याचाच एक षडयंत्राचा भाग म्हणून शिक्षण मंडळानं हे विद्यार्थ्यांच्या त्या परीक्षेच्या हॉल तिकिटावर जातीचा उल्लेख करणं हे हे अगदी स्पष्ट आहे. खरं तर शिक्षणाच्या शिक्षण हे समाज परिवर्तनाचं साधन आहे. शिक्षणाच्या माध्यमातून शिक्षणातून जाती अंतातून माणूस, समाज आणि राष्ट्र निर्माण करणं हे उदात्त भूमिका, हे उदात्त भावना, हे उदात्त विचार असताना या उदात्त भावनेला आणि भूमिकेला महाराष्ट्राच्या शिक्षण मंडळानं अर्थात सरकार, भाजपच्या सरकारनं छेद देण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि म्हणून मग अशा प्रकारचं जर असं जर असेल तर मला असं वाटतं की आमच्या त्या जातीच्या जात हे केवळ स्कॉलरशिप स्कॉलरशिप किंवा इतर सवलती आरक्षण याच्यासाठी नाही म्हणून याच्यासाठी आहे, परंतु ती जातीची याच्या आरक्षणाच्या पाठीमागं, शिक्षणाच्या पाठीमागं जाती निर्मूलनाचा उदात्त भूमिका हे समजून घेणं गरजेचं आहे. जात टिकवणं हे भूमिका नाही, लक्षात घ्या. आणि दुसरा अतिशय महत्त्वाचा मुद्दा असा असं वाटतो, तर आता आम्ही असा विचार केलेला आहे की आमच्या धर्माच्या रकानामध्ये जर तुम्ही परीक्षेच्या हॉल तिकिटामध्ये जर जातीचा उल्लेख टाकत करत असेल तर आता आमचं म्हणणं असं आहे की आमच्या धर्माच्या नि रकान्यामध्ये हिंदू हा नावाचा शब्द असू नये, कारण हिंदू हा कोणताच धर्म नाही. हिंदू ही बाराव्या शतकात दिली आणि मोगलांनी परकीयांनी दिलेली शिव्या आहे. त्या शिवीला इथल्या ब्राह्मणाने आपल्या वैदिकाचं नामां नामांतर करून हिंदू असं केलेलं आहे. हिंदू नावाखाली हिंदू नावाच्या धर्मामध्ये आम्हाला गुलाम केलेला आहे, आम्हाला वेड्यात काढलेला आहे, आमचा बुद्धिभेद केलेला आहे. आणि म्हणूनच जर मेहरबान सुप्रीम कोर्टाचं म्हणणं माझं नाही म्हणणं, एकोणीसशे पंच्याण्णवच्या याच्यामध्ये जर मेहरबान सुप्रीम कोर्टाचं जर म्हणणं असेल तर हिंदू हा धर्म नाही असं जर मेहरबा मेहरबान सुप्रीम कोर्टाचं जर म्हणणं असेल तर आमच्या शाळेच्या धर्माच्या रकान्यामध्ये किंवा आमच्या जातीच्या धर्माच्या रकान्यामध्ये हिंदू हे नाव असू नये. मेहरबान कोर्टा सुप्रीम कोर्टाचं म्हणणं हा हिंदू हा धर्म नाही, मग धर्माच्या रकान्यात हिंदू नाव कशाला? आणि म्हणून यासाठी S C S T O B C आणि मराठा आणि इत्यादी बहुजन समाज जो हिंदू मातंग, हिंदू चामार, हिंदू महार, हिंदू माळी, हिंदू कुंभार, हिंदू ओबीसी, हिंदू धनगर, हिंदू मराठा इत्यादी हिंदूच्या जातीच्या नावापुढे हिंदू नाव लावतो, त्या S C S T O B C आणि मराठा आणि इतर बहुजन समाजांना आपल्या धर्माच्या रकान्यामध्ये यापुढे हिंदू नाव लिहू नये, कारण हिंदू आमचा धर्म नाही तर मानसिक गुलामी आहे. तर आम्ही पूर्वाश्रमीचे एस टी ओबीसी आणि इतर समाज ओ मराठा हा पूर्वाश्रमीचे बौद्ध आहे. आणि मग हिंदू हा धर्म नाही तर धर्माच्या रकान्यामध्ये हिंदू नाव लावताच कसा? आणि म्हणून आम्हाला किमान एस सी हिंदू हा आमचा हिंदू धर्मामुळेच इथं अस्पृश्यता निर्माण झाली, इथं जाती व्यवस्था निर्माण झाली. हिंदू धर्म व्यवस्थेनं आम्हाला माणूस म्हणून नाकारलं गेलं, आम्हाला सगळं कोणताही मानवी मूल्याचा अधिकार नाकारला गेला. आणि म्हणून आता तो हिंदू आमच्या धर्माच्या रकान्यात हिंदू नाव असणं हा आमचा अपमान आहे, इथल्या माणसाचा आणि समाजाचा आणि राष्ट्राचा अपमान आहे. किमान एस सी समाजानं की ज्यांना अस्पृश्यते हिंदू धर्म व्यवस्थेमुळे ज्यांना अस्पृश्यतेचं आणि जाती व्यवस्थेचं चटके सहन करावं लागले, त्या एस सी समाजानं तर आपल्या धर्माच्या रकान्यामध्ये हिंदू नाव लावू नये. आणि म्हणून आमचं आम्ही लवकरच पिटिशन दाखल करू की हिंदू हा धर्म नाही असं जर सुप्रीम कोर्टाचं म्हणणं असेल तर मेहरबान सुप्रीम कोर्टाच्या म्हणण्यानुसार, आदेशानुसार S C S T O B C Maratha आणि इतर बहुजन समाजानं स्वतःच्या धर्माच्या रकान्यात हिंदू नाव लिहू नये अशा प्रकारचं आव्हान मी करतो आहे. कारण बघा, हिंदू म्हार, हिंदू मातंग, हिंदू चांभार, हिंदू माळी, हिंदू धनगर, हिंदू होलार, हिंदू रामोशी, भटक्या समाजे हिंदू मराठा असं जसं आपण लावतो तसं ब्राह्मण स्वतःच्या जातीच्या नावावर हिंदू ब्राह्मण लिहत नाही. त्यांच्या शाळेच्या जातीच्या दाखल्यावरती हिंदू ब्राह्मण असं लाव लावत नाही, तो कायस्थ ब्राह्मण, देशस्थ ब्राह्मण, सारस्वत ब्राह्मण असं लावतो. आता हिंदू म्हणून समजणाऱ्या बहुजन समाजामध्ये जागृतीचा रेटा वाढत आहे. त्या जागृतीला घाबरून कदाचित स्वतःला बदल करून तो ब्राह्मण स्वतःला हिंदू म्हणून लावू लावू शकतो, परंतु ब्राह्मण स्वतःला हिंदू म्हणून घेत नाही. तो बहुजन समाजाला हिंदू समजतोय. मोगलानं दिलेली शिवी आमचा धर्म आणि तो धर्माच्या रकान्यात आम्हाला हिंदू हिंदू ही शिवी आहे ना, तो धर्म नाही असं सुप्रीम कोर्टाचं बी म्हणणं आहे. आणि त्यानुसार बहुजन समाजानं यापुढं हिंदू आमच्या धर्माच्या रकान्यात हिंदू हे नाव असू नये अशा शाळेमध्ये सुद्धा असं सरकारला सुद्धा आम्ही निवेदन देऊच, पण सुप्रीम कोर्टामध्ये सुद्धा लवकरच या बाबतीत पिटिशन दाखल करण्यात येऊ आणि दाखल करण्यामध्ये येणार आहे. तत्पूर्वी त्यासाठीच मी मा या माध्यमातून जाहीर निवेदन निवेदन आव्हान करतो आहे की S C S T O B C आणि मराठा आणि बहुजन समाजानं आपल्या धर्माच्या रकान्यामध्ये, मग ते शाळेचा असेल, जातीचा दाखला असेल, कोणत्याही दाखल्यावरती धर्म असेल तर आपल्या धर्माच्या रकान्यामध्ये हिंदू नाव मुळीच लावू नये अशा प्रकारचं आव्हान करतो आहे.